Good morning, hello friends. तर मी आलेली वहिनीच्या इथे काल रात्री त्यांच्यासोबत. तर मग आज मी फ्रेश वगैरे होऊन निघाली आहे, मावशीच्या इथे जाते. आज दिवसभर काय काय होणार आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर असेच कंटिन्यू राहा. आता मी आलेली आहे मावशीच्या इथे. जर मावशी आंबोळ्या बनवते, जे की मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली होती प्री प्रिपेरिंग. तर आता दाखवते मी कशी बनवते मावशी ते. इकडे आता मावशी पोळ्या बनवते. स्टार्टिंग बघू शकता, असं तेल लावून घ्यायचं आहे.
हे असं एकत्र पीठ चांगलं करायचं ढवळून.
ओके.
हा, आणि मग हे पीठ आता रात्री मी ठेवलेले.
हम्म.
आता हे पोळ्या मी बनवायला सुरुवात केली आहे. पीठ पण छान आलं आहे.
हम्म.
हा, एकदम सुंदर पीठ आलेलं आहे.
अशा प्रकारे आपल्या पोळ्या रेडी आहेत. इकडे काकांची देवपूजा चालू आहे. आता मी नाश्ता करायला बसले, तर तुम्हाला दाखवते खाऊन कशी झाली आहे ती. खूप छान, मस्त सॉफ्टही झाले आणि छानही टेस्टला झाले. आता आम्ही रेडी झालो आहे, बहिणीच्या इकडे वरळीला जातोय आज आम्ही सगळे फॅमिली. तर दिवसभर काय काय घडणार आहे ते मी सांग दाखवेनच तुम्हाला. कशी वाटते मी नक्की सांगा कमेंट करून. सगळे रेडी झालेत, काका, मावशी, वहिनी वगैरे सगळे छान दिसत आहेत.
आम्ही उतरलोय इकडे रिक्षाने, आता ट्रेनने जाऊ दादरला. ट्रेन आलेली आहे, आता आम्ही आतून जाऊ. सगळे बसले तिकडे, आता ट्रेन पकडली आम्ही. खाली भेटली आम्हाला, आता जाऊ आम्ही दादरला.
अगला स्टेशन गोरेगाव. यात्रीगण कृपया सावधानीपूर्वक कतार में उतरें.
दादरला उतरलोय, बघू इथं.
शंभर रुपये
काय?
गुरु वापरतात ते.
हा, इकडे स्वस्तच. हे सगळं दादरचं मार्केट आहे.
पाचशे रुपये पडले ते समाजलेच ना.
हे दादरचं मार्केट आहे
नाही गे.
वेस्टचं. आता इकडे आम्ही बस पकडायला आलोय. आता इथून बस पकडू आणि वरळीला जाऊ आम्ही. आता आम्ही बस पकडली, इकडून वरळीला जाऊ. हे दादरचं कबूतर खाणं.
त्याच्यासाठीच एवढा खाना, त्यांच्यासाठीच एवढी बोटी.
हा, वरळीला उतरलोय बसमधून, आता जातोय घरी बहिणीकडे. इकडे जुन्या बिल्डिंग तोडून टावर झालेत. आमचं लहानपणीचं स्कूल. आता मी आलोय मावशी, अं, माझ्या आमच्या वाडीतलेच आहेत पाटील, आणि मावशी सुद्धा लागते, तर त्यांच्याकडे आलोय, जवळच राहतात म्हणून. मावशीची रूम आहे, इकडे एक आहे आणि इकडे एक, अशा दोन आहेत. दुसऱ्या काकांच्या इथे जातोय. बिल्डिंगी सगळे सेमच आहेत. मामा मामी जॉईन झालेत, आता आम्ही परत जातोय अंकिताच्या घरी. इकडे थोडेसे पाहुणे मंडळी आपले आले आहेत, रिलेटिव्ह.
काय म्हणताय, कधी आलात? आपला मेंबर आलेला आहे, समीक्षा. हे माझ्या बहिणीचं सासरचं घर आहे वरळीमधलं. इकडे सगळे बसलेत. हा मस्तपैकी देवारा सजवलाय, पूजा वगैरे केली आहे. असं त्यांचं घर आहे वरळीला.
तर आम्ही आलो आहेत.
ही माझ्या मामाची मुलगी आहे पार्थी. पार्थी, तुझं नाव सांग आपल्या फ्रेंड्सना.
पाचशे सिलेंडर घेतात पूर्ण
हम्म. तू कोणत्या स्टँडर्डला आहेस?
फर्स्ट
अच्छा, आज आपण इकडे कशासाठी आलोय, कोणाकडे आलोय?
खायला दीदी.
अच्छा, ओके, दीदीकडे आलोय का? पाच परतवणाला आलोय ना? ओके, तू तुझ्या फ्रेंड्सना नक्की सांग आपल्या चॅनलला शेअर, लाईक अँड सबस्क्राईब करायला, सांगशील ना? ओके, आणि त्यांना सांग ही तुझी व्हिडिओ नक्की बघायला, तुझा व्लॉग. आणि काय सांगशील आपल्या चॅनलला काय करा?
Like share and
मोठ्याने सांग.
like share and subscribe.
जण आलेत आणि जेवण वगैरे झालं. मला जेवतानाचा थोडंसं व्हिडिओ करता नाही आला, तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय, स्वीट पण खाऊन झालंय आणि सगळे बसले आहेत आता. तर काही कॅप्चर करायला भेटलं तर नक्कीच दाखवेन. ते बिल्डिंगमधून छान व्ह्यू दिसतोय, रोड टच आहे बिल्डिंग आणि समोरच दिसतंय ते मैदान आहे तिकडे. खूप छान हवा सुटली आहे, मस्त झाडं वगैरे आहेत, छान वाटतंय, थंडावा आहे. हॅलो गाईज, तर हिला तुम्ही ओळखलंच असेल, माझ्या मागच्या व्लॉगमध्ये होतीच धनू,
आणि ही समीक्षा ही पण होती.
आणि ही समीक्षा आहे
Hi guys. Hi guys.
आणि तिकडे पार्थी आहे. पार्थी हाय कर.
आणि इथे आम्ही आता जेवण झालं आणि आम्हाला इकडे आता या लोकांनी केक दिलाय, तर आम्ही आता केक खाणार आहे. मजा आली.
Cake तुझा केक, हा केक नाही बोलत त्याला, केक बोलतात केक.
इकडे सगळे बसलेत जेवण वगैरे, आता निघायची तयारी आहे सगळ्यांची.
तुम्ही विराटच्या
मी ओळखलं असेलच.
बसून बसून खाल्लं वाटतं.
धनू येतेस काय विरारला? विरारला येतेस का?
घरी जाऊन झोपायचंय मला.
हाय, वसुली, सुट्टी वसूल करणार आहेस. समीक्षा कुठे आहे? निघालोय घरी जायला, सगळे आपापल्या घरी जायला निघाले. चाललोय आम्ही, बाय.
हो हा ठीक आहे. चेंज वगैरे केलंय आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. टॅक्सी पकडली आणि टॅक्सीतून जातोय. थकलेले बायका खूप दमले बिचारे. चिकन आम्ही मनीष मार्केटच्या इकडे उतरलोय, आता दादर स्टेशनला जातोय. हे दादरचं मार्केट आहे, चालू झालं इकडून. फुल मार्केट आहे, हे असं फुल मार्केट आहे. इकडे फुलं भेटतात स्वस्त. हे दादरची गर्दी बघा मार्केटमध्ये. इकडे हे कपड्याचं मार्केट आहे सगळं. पुढे पुढे वेगवेगळे हे आहेत दुकानं. आता आम्ही फास्ट ट्रेन पकडणार आणि हे लोक स्लोने जाणार. आता आम्ही इकडून विरार फास्ट पकडणार आहे. ट्रेन आली आहे तर इकडूनच पकडू ट्रेन. भेटली आम्हाला दादरवरून दादर टू विरार ट्रेन. गर्दी तर जास्त नाही आहे, बसायला वगैरे भेटलं व्यवस्थित. गरमी खूप होते पण भेटू पुढे. विरार स्टेशनला उतरलोय, आता घरी जाऊ. आता बस भेटली आम्हाला. मम्मी आम्ही उतरलो बसने, आता भाजी घेते इकडे. संडे असला की आमच्या इथे गार्डनला खूप जास्त गर्दी असते, बघू शकताय. लहान मुलं वगैरे जास्त येतात. तर असंच आता आपला ब्लॉग मी इथेच स्टॉप करणार आहे, एंड करणार आहे, कारण खूप थकलोय. आत्ताच घरी आलोय, फ्रेश झाली आहे, दिसतंय तुम्हाला.
तर असंच भरभरून प्रेम द्या आपल्या व्हिडिओला आणि हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट व्हायचे, ते लवकरात लवकर होऊ देत. आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, take care.